नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र. सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती मनापासून स्वागत. आजची आपली जी चर्चा आहे, जो विषय आहे आज, तो विषय आहे गंभीर. तो आम्हा सगळ्यांना विचार करण्यासारखा विषय आहे. आजवर आपण सातत्याने धनगर मेंढपाळ असतील, धनगर समाजावरती असतील, हल्ले होत आहेत वेगवेगळ्या भागात, या विषयावरती बोलत होतो. आज आपल्याला त्याचे गंभीर पडसाद परिणाम पाहायला भेटतायत. राज्यामध्ये आपण बघितलं असेल, मस्साजोग प्रकरण जे आहे, स्वर्गीय संतोष देशमुख यांना ज्या पद्धतीनं मारहाण केली गेली आणि त्यांचा मृत्यू झाला त्या मारहाणीत, अत्यंत गंभीर घटना आहे. हे आपण सगळ्यांनी पाहिलं. ही बीड जिल्ह्यातली घटना आहे आणि यासाठी महाराष्ट्रातलं सगळं वातावरण ढवळून निघालेलं आहे. बांधवांनो, मी हा तुम्हाला सातत्याने सांगतोय की आपण जागरूक झालं पाहिजे, संघटित झालं पाहिजे. हे कोणावरती अन्याय करण्यासाठी नाही, तर आपण आपल्या प्रगतीसाठी. परंतु आज आपल्याला असंघटित असल्यामुळे आपल्यावरती अन्याय झाला आहे. जी प्रकरणं मी आपल्या समोर ठेवतोय, बीडमधलं असेल, नांदूर घाटीतलं, आणि दुसरं प्रकरण नांदेडमधलं असेल, तर मुख्यत्वे मला जे प्रकरण ज्याचा एक व्हिडिओ सुद्धा मी या आपल्या एका मातेचा ठेवलेला आहे, जिच्या वेदना या तुम्हा आम्हाला जर कळल्या तर आपण ह्या वेदना समाजातल्या बांधवांच्या पर्यंत घेऊन जाऊ, समाजाला जाग करू, शहाणं करू. आणि तुम्हाला देखील विनंती आहे, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जागृतीच्या मोहिमेमुळं आपला समाज संघटित होऊन अन्यायाविरोधात उठून उभा राहील. कारण आपण अन्यायाविरोधात लढणारे बापू बिरू वाटेगावकरांचे आपण त्या विचारांचे पाईक आहोत, आपल्या महापुरुषांच्या विचारांचे पाईक आहोत. आज आपला खरा तर महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक दिन आहे. त्यानिमित्ताने पहिल्यांदा मी आपल्या या महाराजाच्या महान पवित्र कार्यास, या महापराक्रमी पुत्रास, ज्यानं आपल्या श्वासाच्या शेवटच्या क्षणापर्यंत या भूमीला इंग्रजांच्या गुलामीत जाण्यापासून रोखून धरलं होतं, आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत ही भूमी स्वातंत्र्यात राहावी यासाठी सतत संघर्ष केला, अपराजित योद्धा महाराजा यशवंतराव होळकर ज्यांचा आज राज्याभिषेक दिन आहे, त्यांच्या पवित्र स्मृतीस मी अभिवादन करतो आणि समस्त धनगर बांधवांना विनंती करतो, बांधवांनो जागे व्हा, शहाणे व्हा, संघटित व्हा आणि त्यांनी जो संदेश दिलाय राज्यकर्ते व्हा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर ज्यांनी राज्यकर्ते म्हणून स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला ते महाराजा यशवंतराव होळकर आणि त्यांचे आपण वारस. आज या महाराष्ट्रामध्ये एक वातावरण सगळीकडे बघितलं असेल, मस्साजोग प्रकरणावरनं सगळीकडे वातावरण पेटलंय.
आणि त्या मस्साजोगच्या परिसरातल्याच बाजूच्या गावामध्ये जिथे आपल्या धनगर युवकावरती तीन दिवस अत्याचार झालेला आहे, मारहाण झालेली आहे आणि त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि त्या घटनेबद्दल आपल्याला कोणालाही वाईट वाटत नाही, कोणी त्याच्याबद्दल बोलत नाही, कोणी त्याच्याबद्दल आवाज उठवत नाही. नांदेडमध्येही रात्री अपरात्री आपल्या मेंढपाळ बांधवांना मारहाण झाली, आयसीयू मध्ये दाखल आहेत. बीडचा युवक आपला मृत्यू झालेला आहे. अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं आपल्यावरती अनन्वित अत्याचार, अन्याय होत आहेत आणि तरी आम्ही गाफील राहतोय. उद्याचा काळ आपल्यासाठी अतिशय धोकादायक आहे. कोणी केला हल्ला, काय घडलं नेमकं, कशी झाली मारहाण, त्या मारहाणीमागचे खरे सूत्रधार कोण, या सगळ्यावरती आपल्याला चर्चा करायची. पण ही केवळ चर्चा नव्हे तर तुम्हा आम्हा सर्वांना या बाबीतनं आपल्या बाबतच्या घडामोडी ज्या घडतायत त्या कशा घडतायत, आम्ही असंघटित असल्यामुळं आमचं काय गमावून बसलेलं आहे, आमच्यावरती कोण आणि कसा अन्याय करतंय हे आजच्या या निमित्ताने सांगायचं आहे. आणि बांधवांनो, तुम्हाला राग आला पाहिजे, ज्यांनी केलं त्याच्याबद्दल आपण पेटून उठलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये खरं तर संघटितपणे अशा घटनांचा आपण तीव्र निषेध केला पाहिजे. खरं तर हा केवळ धनगर समाजापुरता विषय नाही, हा सकल समाजाचा विषय आहे. जो समाज इथं गुन्ह्यागोविंदाने नांदतो, सन्मानाने नांदतो आणि अशा समाजामध्ये अशी कृत्य घडताना त्याची पाठराखण होत असेल, त्याला संरक्षण मिळत असेल तर त्या गोष्टीचा जातीपलीकडे जाऊन आपल्याला धिक्कारही केला पाहिजे, विरोधही केला पाहिजे आणि ते करणारे आपण आहोत. पिढ्यानपिढ्या आपण ते केलेलं आहे. आणि म्हणून माझ्यासोबत संजय हाळनोर आहेत, ज्यांनी आपल्या या बांधवासाठी आवाज उठवला, काहींनी प्रयत्न केले, अनेक दिवस मारहाण झाली, मृत्यू झाला तरी देखील प्रशासनानं दखल घेतली नाही, त्याच्यासाठी पाठपुरावा कुटुंबाने केला, तक्रार दाखल करून घेतली गेली नाही. संघटितपणे काय घडतंय बघा, आम्ही असंघटित असल्यामुळं, काही ठराविक लोक संघटित असल्यामुळं ते कसं प्रशासनाला वाकवतायत, पोलीस प्रशासन असू द्या किंवा बाकीचे असू द्या, आपल्या बांधवाला तिथे न्याय मिळाला नाही, आपल्या बांधवाचं म्हणणं ऐकून घेतलं गेलं नाही, आपल्या बांधवांना त्याच्या कुटुंबातल्या लोकांची फरफट कशा पद्धतीने चालू आहे हे व्हिडिओत मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. संजयजी, मी तुम्हाला चर्चेत सहभागी करून घेतोय. असंख्य धनगर बांधव हा कार्यक्रम पाहत आहेत. बांधवांनो, शांत बसून जमणार नाही. केवळ निवडणुका आल्या की जागं व्हायचं आणि नेत्यांच्या मागे शिट्ट्या फुकणं, घोषणा देईन यानं समाज परिवर्तन होणार नाही. नेते महत्वाचे आहेत, परंतु समाज व्यवस्था देखील आपली तितकीच महत्वाची आहे. समाजातला प्रत्येक घटक तितकाच महत्वाचा आहे. आपण इतरांवरती अन्याय करण्यासाठी नव्हे तर आपल्या लोकांना न्याय देण्यासाठी आणि आपल्यामुळे इतरांना न्याय मिळावा यासाठीची समात आपली आहे. संजयजी, आवाज येतोय माझा तुम्हाला?
हो.
तुमचं मी पहिल्यांदा कार्यक्रमामध्ये स्वागत करतो आणि तुमचं तमाम महाराष्ट्रातल्या धनगर बांधवांच्या वतीनं अभिनंदन करतोय की आपली लढण्याची भूमिका जी आहे, खरं तर हा आपला बाणा लढावा आहे, रक्त आपलं लढणार आहे, दुसऱ्यासाठी झटणार रक्त आहे, लढणार रक्त आहे. तुम्ही ते काम केलेलं आहे आणि म्हणून तुमचं अभिनंदन. पण नेमकं काय घडलंय महाराष्ट्रातल्या तमाम बांधवांना एकदा कळू द्यात की नेमकं काय घडलंय बीडमध्ये, काय घडलेलं आहे धनगर युवकाच्या बाबतीमध्ये, त्याचा जीव कसा गेला आणि त्याचे मारेकरी कोण आहेत आणि समाजानं काय केलं पाहिजे.
ते आपल्या गावातलं जे मॅटर आहे ना पोरगाचं, त्यांचं विचारता येते त्याच्याबद्दल माहिती.
हा सर नमस्कार, जय मल्हार.
बोला. जय मल्हार, बोला बोला.
हा तो विषय असा आहे की नांदूर फाटा म्हणजे हे जे मसाजोगला प्रकरण गाजतंय ना, त्याच्या बाजूला नांदूर फाटा गाव आहे.
हा हा
तिथले माजी सरपंच आहे नाना भाऊ उगल मुगले.
हा सरळ सरळ बसून सांगा तुम्ही, महाराष्ट्र बघतोय तुम्हाला,
हा सॉरी, काय म्हणले सर?
सगळं महाराष्ट्र बघतोय, ऐकतोय आणि आतुर आहे की पुढे काय आपल्याला भूमिका घ्यायची. आणि त्याच्यामुळं जे प्रकरण घडलेलं आहे जसंच्या तसं महाराष्ट्रासमोर ठेवा.
हो, मी तुम्हाला तेच सांगतोय. बागपिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील ड्रायव्हर ज्ञानेश्वर महारनोर हा उगल मुगले नावाच्या व्यक्तीच्या गाडीवर ड्रायव्हर होता नांदूर फाटा इथे. तर त्याच्याकडून गाडी ट्रक पलटी झाला होता आणि त्याच्यानंतर काय झालं की नऊ ऑगस्टला दो नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला ट्रक पलटी झाला होता आणि वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला त्या गाडी मालकाने त्याला गॅरेजवरून, बीडच्या गॅरेजवरून गावी घेऊन गेला. त्याच्यासोबत त्याच्या मामाचा मुलगा सुद्धा होता
बर
आणि त्यांना वीस तारखेला डांबून ठेवून मारहाण केली
बर बर
आणि दोन लाख रुपयाची मागणी केली
हम्म
आणि रात्रभर डांबून ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याच्या त्या नातेवाईक मुलाला सोडून दिलं त्यांनी.
हा
दोन लाख रुपये घेऊन या मुलाला घेऊन जा म्हणे.
हम्म
आता परिस्थिती नाजूक असल्यामुळं पैसे तर काही ते एवढे ताबडतोब उपलब्ध करू शकले नाही.
हम्म
पण त्यांनी शब्द दिला की बाबा मागं पुढे आम्ही थोडेफार देऊ,
हा
तुम्ही पोराला सोडून द्या. पण त्यांनी काय पोराला सोडलं नाही. त्याच्यानंतर मग ते प्रकरण माझ्याकडे आलं. माझं नाव संजय हाळनोर आणि मी जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था म्हणजे ड्रायव्हर लोकांचं संघटन चालवतो आणि मी राहायला संभाजीनगरला आहे.
हम्म हा
मग मी नेक मी नंतर मी त्या ड्रायव्हरच्या फोनवर फोन करून परिस्थिती जाणून घेतली आणि संबंधित मालकाला नानासाहेब उगल मुगलेला मी बोललो, बाबा तो ड्रायव्हर आहे, तो जर दोन लाख तुला दिले असते तुझ्याकडे नोकरी का केली असती?
हा
तर मी माझा परिचय दिला आणि मी त्यांना विनंती केली की तुम्ही त्या ड्रायव्हरला सोडून द्या, तुम्ही हे बेकायदेशीर कृत्य केलेलं आहे.
हा
तर ते माझ्या विनंतीला मान दिला, देतो म्हणले, तो मी तुम्हाला ओळखतो, मी तुमच्या विनंतीवर त्याला सोडतो म्हणे.
आणि सोडलंच नाही. त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मी परत त्या मुलाला फोन केला असता तो मुलगा म्हणला मला सोडलं नाही. मग मी नेकनूर पोलीस स्टेशनचे एपीआय पुरी साहेब त्यांना फोन केला, वस्तुस्थिती सांगितली आणि मग एपीआय पुरी साहेबांनी पोलिसाची गाडी पाठवून त्या पोराला त्यांच्या ताब्यातून सोडून आणून आपले तिथले जवळचे नातेवाईक त्या मुलाचे धोत्रा गावचे बालाजी शेरकर त्या नातेवाईकाच्या त्या पोराला ताब्यात देऊन टाकलं.
हा.
मग थोडा उशीर झाला असल्यामुळं त्यांनी ते धोत्रा गावी त्या पोराला घेऊन गेले आणि दुसऱ्या दिवशी बसमध्ये बसून दिलं. पण ह्यांचा तगादा सतत चालू असल्यामुळं त्या पोरांनी एक तर ते मारहाणीचा अपमान त्याला सहन नाही झाला.
हा.
मारहाणीचा अपमान, दोन लाखाचा तगादा आणि ह्या ह्या गोष्टीला त्याच्या जीवाशी लागल्याने त्यांनी पंचवीस तारखेला पंचवीस ऑगस्टला आत्महत्या केली.
हा.
त्याच्या सर्व कॉल रेकॉर्डिंग आहे, त्याच्या नातेवाईकाकडे कॉल रेकॉर्डिंग आहे, माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे की उगल मोगलेच्या मारहाणीमुळं, अपमानजनक वागणुकीमुळं आणि दोन लाखाच्या तगाद्यामुळे त्या पोरांना आत्महत्या केली.
हा.
हे पुरे बागपिंपळगावचे ग्रामस्थ पोलीस स्टेशन, गेवराई पोलीस स्टेशनचे पी पी आय बांगर साहेब यांना सांगत असून बी ते गुन्हा दाखल करत नव्हते.
हा.
मग मी सव्वीस तारखेला संभाजीनगरहून गेलो तरी बांगर साहेब कुणाचंही काही म्हणणं ऐकून घ्यायला तयार नव्हते. मग शेवटी काय म्हणतात तसं साऱ्या गावाने निर्णय घेतला की हे प्रेत उचलायचं आणि बीडच्या एस पी ऑफिसला जायचं.
हम्म.
त्याच्यानंतर बांगर साहेबांनी तिथले लंके, दीपक लंके त्यांचं नाव आहे, त्यांना गुन्हा नोंद करायचं सांगितलं.
हम्म.
पण दीपक लंके साहेबांनी नेकनूर पोलिसाचा उल्लेख केला नाही, नांदूर फाट्याला पोराला डांबून ठेवल्याचा उल्लेख केला नाही, चार लोकांनी मारहाण केली. हालाकी त्या उगल मुगलेच्या किराणा दुकानाला सीसीटीव्ही कॅमेरे, आता किराणा दुकान आतून सुद्धा कॅमेरे, म्हणजे कॅमेऱ्या समोर पोराला मारहाण झालेली आहे,
हा.
तरी त्याचा कुठलाही उल्लेख केला नाही. त्याचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी जप्त केले नाही, सीडीआर मोबाईलचा जप्त केला नाही, त्या पोराच्या मोबाईल जप्त तर केला पण त्यातली रेकॉर्डिंग काढली नाही. म्हणजे जे काही आरोपी आहे त्याची सहज जामीन कशी व्हावा
हा.
ह्या हेतून त्यांनी तक्रार नोंदवून घेतली.
हम्म.
मग ते तक्रार वाचून पाहिल्यानंतर मग ते मी परत त्या तक्रारीवर आक्षेप घेतला.
हा.
त्याच्यानंतर आम्ही त्यांना पूर्ण जबाब घ्यायची विनंती केली, पूर्ण जबाब ते घेत नव्हते. हालाकी पूर्ण जबाब ते आपले एसीपी कोळेकर साहेब ज्यांच्या ज्यांना राष्ट्रपती पारितोषिक दिलेलं आहे सरकारनं,
हा. हा.
ते स्वतः सांगताय की बाबा तुम्ही पूर्ण जबाब घेऊ शकता, पण दीपक लंके साहेब आणि बांगर साहेब त्यालाही जुमानत नव्हते.
हा. हम्म.
पण शेवटी मग आम्ही बांगर एसीपी बारगळ साहेब
हम्म.
त्यांच्याकडे जाण्याचा परत निर्णय घेतल्यानंतर मग त्यानं थातूर मातूर पूर्ण जबाब घेतला.
हां.
परंतु मग आमचे साक्षीदाराचे जबाब नोंदणं, पेन ड्राईव्ह मागवणं, पेन ड्राईव्हचे बिल मागवणं, त्या शॉपॅक लायसन्स मागवणं, म्हणजे ह्यानं तेरा तास आम्हाला प्रेत द्यायला, म्हणजे दीपक लंके आणि बांगर साहेबाचा स्पष्ट हेतू होता की ग्रामस्थांनी रस्ता रोको करावा, प्रेताची हेळसांड करावा आणि आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. हा दुष्ट हेतू होता त्या पोलीस पोलिसांचा.
हं.
पण मी माझ्या गावकऱ्यांना साऱ्यांना संयम बाळगायला लावला आणि त्यांचा हेतू साध्य होऊन दिला नाही.
हं.
परंतु आता चार महिन्याच्या वर कालावधी उलटून गेला, कुठल्याही आरोपीवर कसलीही कायदेशीर कारवाई करण्यात आलेली नाहीये. त्याच्यानंतर जो फिर्यादी आहे संतोष मारनोर, जो पोरासोबतचा प्रत्यक्ष साक्षीदार आहे, त्यांनी एस पी ला निवेदन दिलं. मी स्वतः बीडला जाऊन निवेदन दिलं, पण कसली कारवाई झालेली नाहीये.
अजून तरी आतापर्यंत त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत का नाही?
गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु त्याला मारहाणीचे कलम नाहीये, फक्त एकशे आठ कलम आहे बहुतेक, बाकी इतर कलम कुठल्याही लावलेले नाहीये. डांबून ठेवल्याची कलम नाही, मारहाणीची कलम नाही, काही लावलेलं नाहीये. तर आम्ही एस पी ला विनंती केली होती बारगळ साहेबांना की ह्या कलम लावल्या पाहिजे आणि तपास अधिकारी लंके बदलून दुसऱ्याच्या नियुक्ती केली पाहिजे, पण तसं काही झालेलं नाहीये.
हां. हं, हं.
म्हणजे सर्वसामान्य लोकांना बीडमध्ये बीडमधील सर्वसामान्य लोकांनी न्यायाची अपेक्षा करू नये. ते बीड नाही बिहारच आहे, याच्यावर मी ठाम आहे.
तर महाराष्ट्रातल्या सगळ्या बांधवांनी लक्षात घेण्यासारखी बाब आहे. महाराष्ट्राचा बिहार होतोय, महारा बीडचा बिहार झालेलाच आहे. हे आपण ठामपणे अशा गोष्टीच्या आधारे म्हणू शकतो, कारण की आपल्या युवकाला अशा पद्धतीनं मारहाण होणं, तीन दिवस डांबून ठेवून मारणं, त्याचा गुन्हा दाखल त्याच्यावरती न करणं किंवा आरोपींना अटक न करणं, ही जी काही प्रक्रिया आहे, निश्चितपणे तुम्हा आम्हाला विचार करायला लावण्यासारखी आहे. आपण अनवर साहेबांशी चर्चा करत असताना एक बाब तुमच्या आमच्या लक्षात आली असेल की खरं तर ह्या लढ्याला जातीचं स्वरूप देऊच नाही अशा विचारांचा
मी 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 शपथेवर सांगू शकतो, सांगू इच्छितो शपथेवर की जे ते मेडिकल रिपोर्ट आहे तो सुद्धा पुरा बोगस असणार आहे गेवराईच्या हॉस्पिटलचा. कारण की इथं असं झालेलं आहे की अं, राजा बोले दल हाले, गरीब बोले तो दाढी नाही हाले. गरीबाला बीड जिल्ह्यात काहीच किंमत नाहीये.
नक्कीच. आता खरं तर हा निषेध करण्यासारखा आणि अशा अन्यायाविरुद्ध सगळ्यांनी एकसंघपणे लढण्याचा कालावधी आहे. कारण की ज्या पद्धतीनं व्यवस्था घडत चाललेली आहे, उद्ध्वस्त होत चाललेली आहे आणि तुम्हा आम्हा सगळ्यांची खरी एक जबाबदारी आहे. याच्या विरोधात महाराष्ट्र उभा राहिलेला आहे, लढलेला आहे, संघर्ष केलेला आहे. कारण की ज्या पद्धतीनं सर्वसामान्यांना जातीच्या चौकटीबाहेर येऊन आपण विचार करू की सर्वसामान्यांना जर इथे जगणं मुश्किल होत असेल, सर्वसामान्यांवरती झालेल्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडली जात नसेल, इथे कोणी बोलणार नसेल आणि न्यायव्यवस्था, पोलीस प्रशासन ज्या पद्धतीनं अशा पद्धतीच्या कृत्यांना झाकायचा प्रयत्न करत असेल तर ती लढाई तुमच्या आमच्या सर्वसामान्यांच्या हातामध्ये आली. तुम्ही आम्ही या गोष्टीकडे गांभीर्यानं एक समाज म्हणून, एक जागृत समाज म्हणून, जिवंत समाज म्हणून बघितलं पाहिजे आणि लढण्यासाठी सज्ज झालं पाहिजे. अन्यथा उद्याचा काळ, आज ही घटना तिथंच घडली, उद्या त्याच्या शेजारी घडेल आणि तुमच्यासाठी कोणीही लढायला उभं राहणार नाही. म्हणून अन्यायाविरुद्ध लढण्याची जी काय आपली परंपरा आहे ती आपण विसरता कामा नये.
गेवराई
आणि कार्यक्रम पाहणाऱ्या सर्वांना विनंती आहे, हा आवाज घराघरामध्ये पोहोचला पाहिजे. सोशल मीडियाच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून, तुमच्या आमच्या कमेंटच्या माध्यमातून.
साहेब, गेवराई पोलीस स्टेशनचे तपास अधिकारी दीपक लंके यांना मी एवढंही बोललो की बाबा इतकी तुमच्यामध्ये हिंमत येते कुठून, तुम्ही एक संघटकाला बी तुम्ही काही घेण्याला तयार नाहीये, सर्व समाजाला तुम्ही गळचेपी करू लागले, इतकी तुमच्यात हिंमत येतो कुठून?
बोला. हम्म.
तर ते म्हणले तुमच्या सारखे संघटनावाले आमचं बदलीच्या पलीकडे काहीच करू शकत नाही म्हणे. ही भाषा,
हा, ही भाषा कशामुळे येते, हा माज कशामुळे येतो, ही मस्ती कशामुळे येते,
हा हा माज कशामुळं, कुणामुळं? म्हणजे हे स्वतःला जनतेचा सेवक समजत नाही, जनतेचा मालक समजताय आणि हे चुकीचं घडतंय.
पुढचं काय, पुढे काय, पुढची स्टेप काय असणार आहे, घरच्यांचं काय म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं आहे, समाज बांधवांचं काय म्हणणं आहे, गाव काय?
हे बघा, सरळ सरळ मी तुम्हाला आता सांगतो, त्या बागपिंपळगावचे ग्रामस्थ आणि त्या मुलाचे आई वडील, प्रशासनाने आता अपेक्षा आहे, हे नवीन बीडचे एस पी आहे त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे न्याय मिळण्याची, आणि इथून जरी न्याय नाही मिळाला तर मग मुंबईसारख्या आझाद मैदानावर जाऊन उपोषण करायची, बसण्याची तयारी तिच्या आई वडिलांची. मी आजच त्यांना भेटून आलो आणि त्यांची रेकॉर्डिंग मी आपल्या चॅनलला पण तुमच्याकडे पाठवलेली आहे. गरीब परिस्थिती, त्यांची नाजूक परिस्थिती
चॅनलवरती चॅनलवरती त्यांची रेकॉर्डिंग देखील लावलेली आहे. तुम्ही जी पाठवली मी ती तो प्रोग्राम लावलेला आहे.
आहे, कारण की ते परिस्थितीनुसार ते कोर्ट कचेरी करू शकत नाहीत, पण देहत्याग मात्र करू शकतात ते त्याच्या अवलादीसाठी.
नक्कीच. आपल्याकडे अजूनही काही माध्यमातले लोक तुम्हाला संपर्क करतीलच.
तर माझी
मी नंबर आपला जो आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवलेला आहे, जेणेकरून माध्यमांमधून देखील, विविध माध्यमांमधून देखील हा आवाज उठवला जाईल. आपलं चॅनल तर आपला निश्चितपणे आवाज उठवेल, आपल्या लोकांच्यापर्यंत हा मुद्दा घेऊन जाईल. परंतु लोकांना माझी विनंती आहे, बांधवांनो, गाफील राहू नका, झोपू नका. रात्र वैरेचे आहे, इथं सर्वसामान्यांचे दिवसा मुडदे पडायला लागलेले आहे. हे आम्ही तुम्ही आम्ही जर झोपलो तर अनेक राशी लागतील, अशा कत्तल करून जे आहेत मुडद्यांच्या राशी लागतील उद्याच्या काळामध्ये. आणि त्याच्यामुळे तुमच्या आमच्या सगळ्यांची एक जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे, जागरूक राहणं, जिवंत राहणं, संघटित राहणं आणि अशा प्रवृत्तींना वेळीच ठेचणं, आणि ते ठेचायचं काम तुम्ही
वेळीच वेळीच ठेचले नाही ह्यांना, म्हणून ह्यांची मुजोरी वाढली, ह्यांची हिंमत वाढली. ह्यांना वेळीच ठेचायलाच पाहिजे.
नक्कीच, नक्कीच. तर
तर आपल्या चॅनलच्या मार्फत जी ह्या गरीब ड्रायव्हरची त्याच्या परिवाराची आपण दखल घेतली त्याच्याबद्दल मी संजय हाणोर आपले आभार मानतो. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमाने आपल्या राज्यातील जे सजग लोक आहे,
जागरूक,
जे म्हणजे त्यांना ह्या भ्रष्टाचाराची ह्याची चीड आहे, त्यांनी याच्यावर सहकार्य करावा, एवढीच माझ्या हात जोडून सर्वांना नम्रतेची विनंती आहे.
खरं तर तुम्ही आमचे आभार मानू नका, आपलं हे उत्तरदायित्व आहे, कर्तव्य आहे आपलं, आणि ते कर्तव्य पार पाडण्याचा प्रयत्न आहे. निश्चितपणे ती घटना पाहिली, ऐकल्यानंतर मला देखील प्रचंड वाईट वाटलं की बीड पुरतच नाही, आजूबाजूलाही असंच घडते. अनेक घटना राज्यामध्ये अशा घडल्या त्याच्याकडे आपण कानाडोळा करतो आणि कानाडोळा केला की ती लढाई जी आहे ती एकट्याची बनून जाते आणि एकटा त्या व्यवस्थेमध्ये संघटित गुन्हेगारांविरुद्ध, संघटित अशा पद्धतीच्या प्रवृत्तीविरोधात लढू शकत नाही आणि आपण सगळेजण त्याच्याकडे कानाडोळा केला तर ही आग जी आहे ही उद्या तुमच्या माझ्या घरापर्यंत, तुमच्या माझ्या झोपडीपर्यंत येणार आहे आणि तुमच्या माझ्या झोपड्यात जळायला देखील वेळ लागणार नाही. आणि म्हणून ही लढाई जी आहे ती या इथल्या प्रगल्भ समाजाची आहे, जागरूक समाजाची आहे, संघटित समाजाची आहे, जी अशा प्रवृत्तींविरोधातली आहे. आणि त्याच्यामुळं इथे जातीच्या पलीकडे जाऊन आपल्याला काम केलं पाहिजे, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन काम केलं पाहिजे आणि या समाज व्यवस्थेला दुरुस्त करण्यासाठी, अशा प्रवृत्तींचा समूळ नायनाट करण्यासाठी तुम्हा आम्हाला बापू बिरू वाटेगावकर व्हावंच लागेल, हे मला आता आवर्जून आपल्याला सांगावंसं लाग वाटतं. नुसतं बोलून नव्हे तर तुम्हा आम्हाला पेटून उठावं लागेल, संघटितपणे याच्या विरोधात आवाज उठवावा लागेल. एवढंच मला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचंय. ही कुठल्या जातीच्या किंवा समाजातल्या विरोधातली लढाई नाही, तर ही प्रवृत्तीची आहे, ही झुंडशाहीची लढाई आहे. या झुंडशाहीच्या विरोधात आपल्याला लढलं पाहिजे आणि याच्या लढाईमध्ये सगळ्यांनी मैदानात एकत्रित उतरलं पाहिजे आणि त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे. जे कुटुंब न्यायासाठी चार पाच महिने झालं संघर्ष करतंय त्या कुटुंबाच्या पाठीमागं भक्कमपणे आपण उभं राहिलं पाहिजे. गरीबाला न्याय मिळणार नाही का? इथे फक्त पैसेवाल्यांनाच न्याय मिळणार का? न्यायालय ही रकेल झालेत का? असे प्रश्न उद्याच्या काळात विचारले जातील. त्याच्यामुळे तुम्ही आम्ही सगळ्यांनी याच्या पाठीमागे गंभीरपणे उभं राहिलं पाहिजे. जे त्यांच्यासाठी लढतायत, संजय हाळनोर असतील किंवा अजूनही जे बांधव त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे एवढ्या मोठ्या झुंडशाही पुढे खंबीरपणे उभे राहिलेले आहेत, त्यांच्या पाठीमागे देखील आपण ताकद उभी केली पाहिजे आणि त्यांना देखील बळ दिलं पाहिजे. आणि या ज्या मुलाला तीन दिवस मारहाण झाली आणि मारहाण करणाऱ्यांना वाचवलं जातंय, मारहाणी विरुद्ध लढतायत, ज्यांनी आपल्याला बघितलं असेल त्याचा मृत्यू झालेला आहे, हाळनोर साहेब असतील, सगळ्यांच्या पाठीमागे उभे राहा. एवढंच मी आपल्याला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगेल. जिथं जिथं कुठल्याही अशा घटना घडतील, अशी कृत्य घडतील, तिथे तिथे समाज व्यवस्थेनं जागरूक होऊन संघटित होऊन लढलं पाहिजे. कारण की ह्या मुठभर प्रवृत्ती असतात आणि ढीगभर समाजाला नासवायचं काम, ढीगभर समाजामध्ये वितुष्ट निर्माण करण्याचं काम आणि व्यवस्था उद्ध्वस्त करण्याचं काम करतात. त्याच्यामुळे तुम्ही आम्ही सगळ्यांनी जागं व्हा, या गोष्टीकडं गांभीर्यानं बघा आणि लढायला मैदानात उतरा. एवढंच मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगेल. बांधवांनो, आपण सगळ्यांनी चॅनल शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही निषेध नोंदवणार की नाही? तुम्हाला काय वाटतंय, घडतंय ते चुकीचं आहे का बरोबर आहे? याच्या विरोधात पेटून उठलं पाहिजे का? तर जर पेटून उठणार असाल तर शेअर कराल, आणि जर पेटून उठणार नसाल, फक्त सोडून देणार असाल बघून ऐकून, तर तुम्ही कमेंट नाही केलं, नाही शेअर केलं तरी चालेल. समाज म्हणून तुम्ही मुरदाड आहात असं मी समजेल. त्यामुळे जिवंत असाल तर निश्चितपणे हे कराल आणि याला न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही भक्कमपणे पाठीमागे राहाल. आरोपीला याच्यामध्ये अटक झाली पाहिजे, त्याच्यावरती योग्य चार्जेस लावले पाहिजेत आणि गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे, शासन झालं पाहिजे. एवढ्यासाठी आपण सगळ्यांनी खंबीरपणे पाठीमागे राहा, संघटितपणे. एवढंच मी आपल्याला निवेदन करतो आणि हळनवर साहेबांच्या पाठीमागे आपण सगळेजण आहोत याची आम्ही ग्वाही देतो. एवढंच मी या कार्यक्रम प्रसंगी सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद.